माझं नाव सागर मुरलीधर पाटील, कृषी सहाय्यक गळनिंब, तालुका श्रीरामपूर, तालुका कृषी अधिकारी कार्यालय श्रीरामपूर येथे मी सध्या कार्यरत आहे. अ, शेतीशाळा का घ्यायची? तर याचं प्रमुख अ, कारण असं आहे की शेतकऱ्याला उत्पादन खर्च कमी करायचा आणि एकूण उत्पन्न वाढवायचं आहे. त्यासाठी त्याला शास्त्रीय दृष्टिकोन कोणता असेल तर त्याचं किट कोणतं असेल तर ह्या शेतीशाळेच्या माध्यमातूनच आपल्याला ते साध्य करायचं आहे. तर मग ते कसं करायचं की बाबा शेतीशाळेमध्ये चित्रीकरण आणि सादरीकरण हा जो महत्त्वाचा भाग आहे हा आपल्याला शेतकऱ्यांकडून करून घ्यायचा आहे. त्यांना आपल्याला एकतर्फी अ, शिक्षण न देता त्यांनाच ते शिकवायला लावायचे, त्याचे निरीक्षणं घेऊन त्याचा अभ्यास करून त्यांनाच त्यांच्याकडून वधवून ते त्यांच्याकडून त्याचा शास्त्रीय अभ्यास कसा होईल, त्यांनी त्या झाडावर काय बघितलं किंवा कोणता रोग आला, कोणता किंवा कोणती कीड आली, तर ह्या किडीचा पूर्ण जीवनक्रम ते निरीक्षण करत असताना ती कीड काय करते, तिचं लाईफ सायकल काय, ती कुठं आढळली आणि ती काय करते, याचा जर आपण बारीकदृष्ट्या जर अभ्यास केला आणि तो जर बघितला, त्याचं निरीक्षण घेतलं आणि त्याचं चित्रीकरण जर केलं आणि ते जर त्याच्याकडून वधवून घेतलं तर हे प्रभावी शिक्षण पद्धतीमध्ये मानलं जातं. म्हणून आपल्याला ह्या अ, श शेतीशाळेचा हा कार्यक्रम घ्यायचा असतो. याच्यामध्ये म महत्त्वाचं असं की अ, एखाद्या वेळेस आपण जे वाचतो ते कदाचित आपण विसरू शकतो, जे आपण बघतो ते देखील आपण विसरू शकतो आणि जे ऐकतो ते देखील विसरू शकतो. परंतु एखादी कृती आपण जर वाचली, ती स्वतः निरीक्षण केली आणि तिचं जर आपण लेखन किंवा त्याचं सादरीकरण जर केलं तर ती गोष्ट आपल्या कदाचित कधीही विसरणार नाही. म्हणून अ, ह्या चित्रीकरण आणि सादरीकरण याचाच हा महत्त्वाचा हा मेन भाग आहे. याच्यातूनच शेतकरी तज्ज्ञ होतो, शास्त्रज्ञ होतो आणि त्या किडीवर प्रभावीपणे कीड नियंत्रण कसं करायचं एकात्मिक पद्धतीने किंवा याच्यामध्ये शत्रुकिडीचा अ, कसा रोल आहे किंवा त्याच्यात त्याच्यावर परपेंडिक्युलर असणारी पॅरासाईट म्हणजे मित्रकीड, ह्या मित्रकिडीचं काय काम आहे, या दोन्हींची ओळख आपल्याला साधक बाधक पद्धतीने आणि हसत खेळत महत्त्वाचं हे जे हे जे शिक्षण आहे हे कुठल्याही चार भिंतीच्या आत नसून हे अनौपचारिक शिक्षण आहे. हे आपल्याला शेतकऱ्याच्या बांधावर, शेतकऱ्याच्या पिकामध्ये, त्याच्यामध्ये त्याच्यासंग बोलताना, चालताना, खेळताना हसत खेळत शिक्षण पद्धतीचा हा अवलंब शेतकरी करतो. त्यामुळे त्याला त्याची गोडी आवडते आणि मग तो त्याच्यातून तज्ज्ञ होतो आणि त्याच्यात तो सामूहिक रित्या त्याच्यावर निर्णय घेतो आणि ह्या सामूहिकरित्या निर्णय घेण्याच्या क्षमतेलाच एकात्मिक कीड व्यवस्थापन हा भाग आपण कन्सेप्ट याच्यामध्ये इन्क्लूड करू शकतो किंवा म्हणू शकतो. म्हणूनच माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, महाराष्ट्रातील सर्व पिकांच्या शेतकरी बांधवांनी शेती शाळेत जर आलं पंधरा दिवसातून एकदा किंवा आठ दिवसातून एकदा जर आपण क्रिटिकल स्टेजनुसार त्या पिकाचा अभ्यास केला, निरीक्षणं केली तर आपल्याला होणारा वारंवार खर्च आहे हा साधारणतः एक स्प्रे जरी म्हणला आपण तर ते दीड ते दोन हजार रुपये खर्च आपला हा या शेतीशाळेच्या माध्यमातून वाचू शकतो. आणि हा हे आपल्याला वाचवायचं आहे तर त्याला प्रभावी माध्यम म्हणजे शेतीशाळा आहे. तर माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील की त्यांनी शेतीशाळेत यावं आणि प्रत्येक किडीचा आणि मित्रकिडीचा अभ्यास करावा आणि त्याचा निर्णय घ्यावा. धन्यवाद.